बहिणींसाठी मोठी बातमी आलेली आहे, मोठी खुशखबर आलेली आहे. बघा, लाडक्या बहिणींना जे 1500 रुपये आहे ते कधी जमा होणार आहेत त्या संदर्भात मोठी अपडेट, मोठी गुड न्यूज समोर आलेली आहे. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. आणि तुम्हाला एकच रिक्वेस्ट आहे त्यांना, अजूनपर्यंत आपल्या चॅनलला तुम्ही जर सबस्क्राईब केलेले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेलकन आयकॉनला प्रेस करून ऑल नक्कीच सिलेक्ट करा. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, जे देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री साहेब आहेत तर त्यांनी काय म्हटलेलं आहे, लाडकी बहीण योजना ही बंद होणार नाही, ही योजना आम्ही कायम चालू ठेवणार. कारण मागच्या महायुतीत सरकारमध्ये जेव्हा एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री होते तेव्हा त्यांनी सांगितलं होते की ही योजना आम्ही जे घोषणापत्रामध्ये जे जारी केलेले आहे ते घोषणापत्रामध्ये लाडक्या बहिणींना जे 2100 रुपये ते कधी मिळणार, परंतु बघा, जेव्हा राज्याची आर्थिक स्थिती, आर्थिक परिस्थिती चांगल्या प्रकारे होणार तेव्हा आम्ही लाडक्या बहिणींना 2100 रुपये देणार. ज्या जे महायुती सरकारने घोषणापत्रामध्ये जे जे सादर केलेले आहे, जे जे महायुती सरकारने घोषणापत्रामध्ये जे जे सांगितलेले आहे ते आम्ही पूर्ण करणार आहोत. त्यामुळे लाडक्या बहिणींनो कोणत्याही प्रकारे तुम्ही काळजी करू नका. असे जे देवेंद्र फडणवीस आहेत मुख्यमंत्री साहेब, तर त्यांनी मोठी घोषणा केलेली आहे. महायुती सरकारने ही सर्वात मोठी आताची बातमी आहे. तर आम्ही जे बोलणार ते करणार आणि लाडक्या बहिणींना आम्ही लवकरच खात्यामध्ये आज संध्याकाळपर्यंत किंवा उद्यापर्यंत आम्ही त्यांना 1500 रुपये जमा करणार आहोत. बघा, यामध्ये आता इन्कम सोर्सवर ज्या ज्या काही लाडक्या बहिणी आहेत तर त्या इन्कम सोर्सवर त्यांचं जे उत्पन्न आहे ते 2.5 लाख रुपयांपेक्षा जास्त असल्याने ते अपात्र होणार आहेत. अजून काही जे अर्ज आहेत ते यातून वगळले जाऊ शकतात. त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला थोडा बी स्किप करू नका. अतिशय महत्त्वाची नवीन आणि ऑथेंटिक अपडेट मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. पुढे बघा की लाडक्या बहिणींसाठी सर्वात मोठी गुड न्यूज आहे, लाडक्या बहिणींसाठी आनंदाची अपडेट आहे. त्यामुळे व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण बघत चला. अशा प्रकारे ही लाडक्या बहिणींसाठी बघा, जोपर्यंत आमचे सरकार महायुतीमध्ये आहे लाडक्या बहिणींचे पैसे कोणीही बंद करू शकणार नाही. तर अशा प्रकारे जे मुख्यमंत्री साहेब आहेत देवेंद्र फडणवीस साहेब आणि उपमुख्यमंत्री जे आहेत एकनाथ शिंदे साहेब, तर त्यांनीही आताची मोठी अपडेट दिलेली आहे. सर्वात मोठी गुड न्यूज आहे. लाडक्या बहिणींना कोणत्याही प्रकारे आम्ही पैसे बंद होऊ देणार नाही. तर त्यांना जो हप्ता आहे तो हप्ता आम्ही मागे पुढे होऊ शकतो. जून महिन्याचा हप्ता जुलैमध्ये सुद्धा येऊ शकतो. तर अशा प्रकारे जो जून महिन्याचा हप्ता आहे तो जुलैमध्ये सुद्धा येऊ शकतो. त्यामुळे ही योजना काही बंद होणार नाही. तर अशा प्रकारे बघा, आणि जे महिला व बालविकास मंत्री आहेत आदिती तटकरे मॅडम, त्यांनी पण मोठी घोषणा केलेली आहे की तुम्हाला जे लवकरच पैसे आहेत ते आम्ही जमा करणार आहोत. अजितदादा पवारांसोबत आमचं जे आहे ती म्हणजे गोष्ट बातचीत झालेली आहे, त्यांच्यासोबत आम्ही चर्चा झालेली आहे. लवकरच अजितदादा पवार जे आहेत उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री पण आहेत, तर त्यांनी लवकरच खात्यामध्ये तुमचे 1500 रुपये आहेत ते आम्ही जमा करणार आहोत. तर हे 1500 रुपये जे तुम्हाला आहेत येणार आहेत ते 2 कोटी 50 लाख महिला ज्या आहेत त्यांना वाटप करायचे आहेत. त्यांना बघा 2 कोटी 50 लाख महिलांना हे पैसे वाटप करायचे आहेत. त्यामुळे ही जी अर्ज छाननी प्रक्रिया आहे त्यामध्ये थोडा वेळ लागलेला आहे आणि त्यामुळे लाडक्या बहिणींचे जे पैसे आहेत ते जमा व्हायला लेट झालेला आहे, उशीर झालेला आहे. त्यामुळे कोणत्याही प्रकारे काळजी करू नका, चिंता करू नका. अशा प्रकारे लाडक्या बहिणींसाठी ही मोठी अपडेट आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला थोडा बी स्किप करू नका. लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाची, आनंदाची आणि सर्वात मोठी गुड न्यूज आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघत चला. व्हिडिओमध्ये अतिशय महत्त्वाची, नवीन आणि ऑथेंटिक अपडेट असते. त्यामुळे जास्तीत जास्त मला ना एकच रिक्वेस्ट आहे की तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघत चला. तर अशा प्रकारे बघा, लाडक्या बहिणींसाठी आम्ही जी शासनाने, महायुती शासनाने जी योजना सुरू केलेली आहे, आम्ही कोणत्याही प्रकारे ही योजना बंद होऊ देणार नाही. आणि यामध्ये लाडक्या बहिणींचे जे पैसे आहेत, ज्या महिलांना अजूनपर्यंत पैसे मिळाले तर त्यांना पण मिळतील. तुम्हाला बघा 11 हप्त्यांचे पैसे हे जमा झालेले आहेत, एकूण 16,500 रुपये. तर 16,500 रुपये तुम्हाला खात्यामध्ये जमा झालेले आहेत. तुमचा फक्त आता 12वा हप्ता जो आहे, जून महिन्याचा जो तुमचा 12वा हप्ता आहे तो जमा होण्याचा बाकी आहे. त्यामुळे बघा जून महिन्याचा जो हप्ता आहे तुम्हाला बघा जूनमध्ये नाही मिळाला तर जुलैमध्ये पहिल्या आठवड्यात तुम्हाला हा पैसे मिळणार आहेत. म्हणजे टोटल तुम्हाला 3000 रुपयेसुद्धा खात्यामध्ये हे जमा होऊ शकतात. तर बघू, आजची 29 तारीख आहे, उद्या 30 आहे. तर लवकरात लवकर पैसे जमा करता आले तर आम्ही लवकरात लवकर हे पैसे जमा करणार आहोत, असं जे अजितदादा पवार आहेत त्यांनी सांगितलेलं आहे. बघा, कोणत्याही प्रकारे जे लाडक्या बहिणींनी अर्ज आहेत त्या अर्ज छाननी प्रक्रियेमध्ये ज्या महिला अपात्र झाल्या आहेत त्यांना मिळणार, जे लाडकी बहीण योजनेसाठी पात्र झाले आहेत त्यांना आम्ही पुढील लाभ देणार आहोत. भविष्यामध्ये कोणत्याही प्रकारे लाडक्या बहिणींना बघा 0% व्याजदरावर ते सुद्धा लोन आम्ही देणार आहोत. 40% 0% व्याजदरावर लोन देणार आहोत. तसेच बघा 40,000 50,000 त्यांना गृहउद्योगासाठी, लहान महान छोटे मोठे व्यवसायासाठी सर्व जे लोन प्रक्रिया आहे आम्ही ती राबवणार आहोत. आणि लाडक्या बहिणींना सक्षम होण्यासाठी, स्वतः पायावर उभे राहण्यासाठी त्यांना आम्ही ही योजना जी आहे ती चालू ठेवणार आहोत आणि त्यांना ही लोन आम्ही देणार आहोत. तर अशा प्रकारे लाडक्या बहिणींसाठी सर्वात मोठी गुड न्यूज आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघत चला. अशा प्रकारे ही सर्वात मोठी बिग अपडेट आहे, सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आहे. त्यामुळे व्हिडिओ जास्तीत जास्त पूर्ण बघत चला. ज्यांना ज्यांना काही शंका असेल ते कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. तर अशा प्रकारे ही सर्वात मोठी गुड न्यूज आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे. ज्या ज्या बहिणींना अजूनपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला आपल्या चॅनलवर नवनवीन लेटेस्ट माहिती आणि सर्वप्रथम नवीन अपडेट पाहायला मिळत असतात. रोज तुम्हाला आपल्या चॅनलवर लाडकी बहीण योजनेसंदर्भात नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती पाहायला मिळत असतात. तसेच बघा आता जून महिना कोणाकोणाला अजून कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा की कोणाकोणाला जून महिन्याचा हप्ता अजून आलेला नाही, कोणाकोणाला आलेले आहेत, कोणाकोणाला आलेले नाहीत आणि ज्या ज्या जिल्ह्यांना 36 जिल्ह्यांपैकी कोणत्या कोणत्या जिल्ह्यांमध्ये हे पैसे आले ते पण मला कमेंट बॉक्समध्ये नक्की करून सांगा की तुम्हाला हे पैसे आलेले आहेत. तर अशा प्रकारे ही आताची मोठी अपडेट आहे आणि मिळालेल्या माहितीनुसार लवकरच तुम्हाला 2 ते 3 दिवसामध्ये जून महिन्याचा जो हप्ता आहे तो जमा केला जाणार आहे. तर ही सर्वात मोठी गुड न्यूज आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे. त्यामुळे लाडक्या बहिणी आता खुश झालेल्या आहेत. ठीक आहे, तर लाडकी बहीण योजनेसंदर्भात नवनवीन लेटेस्ट माहिती पहा. लाडकी बहीण योजनेसंदर्भात नवीन आणि जी ऑथेंटिक अपडेट असते सर्व माहिती मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून रोज पुरवत असतो. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण कंटिन्यू बघत चला. ज्यांना ज्यांना काही शंका असेल ते कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. तर अशा प्रकारे लाडक्या बहिणींसाठी ही सर्वात मोठी गुड न्यूज आहे. लवकरच तुम्हाला जे पैसे आहे आम्ही खात्यामध्ये जमा करणार आहोत. तर भेटूया ताईंना पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन अपडेट्स. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.